Hey guys, good morning, welcome to my new vlog. तर आज अं, आज जरा आपल्यासोबत प्रँक झाल्यासारखं झालेलं आहे. आपल्याला सकाळी फोन आला होता साडेसात वाजता ऑफिसमधनं की तुला लवकर कामावर जायचं आज, एक ब्रांच आहे आपली, त्या ब्रांचवरती कामाला जायचं, तिथे आज एम्प्लॉय नाही, तर तू पटकन जा. मी पटापट रेडी वगैरे झालो, घरातून निघलो, पण तेवढ्यातच खाली गेल्यानंतर परत कॉल आला की कॅन्सल झालं जायचं, तू तुझ्याच ब्रांचला जा कामाला. तर मित्रांनो, तुम्हाला एक एवढं सांगतो याच्यामध्ये की नऊ ते सहाची जी लाईफ आहे, ब्लॉगिंग ब्लॉगिंग म्हणतो सॉरी, नऊ ते सहाचा जो जॉब आहे आपला, हा जॉब करून करून जास्तीत जास्त आपण महिन्याला पंधरा ते वीस हजार रुपये कमवतो याच्यामध्ये, बाकी काही नाही. मोठं करतो आपण कंपनीला, मालकाला, आपल्यावरती जे सिनियर असतील त्यांना. आपण राहतो त्याच ठिकाणी, कंपनी आपल्याला काय देते एवढं काम करून? दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार. काय नाही, काम चालतंय आपल्या सध्या. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये <clears throat> आता आपण रेडी तर झालेलो आहे पूर्ण ऑफिसला जाण्यासाठी, रेडी वगैरे सगळे झालेलो, अजून जायला आपल्याला एक तास आहे. तर बघू आपण एका तासामध्ये काय काय करता येतं ते. एक तासात घरामध्ये काय काय दाखवता येतं काय काय नाही, कारण नऊ नंतर तर आपला नऊ नंतर तर आपला कॅमेरा बंद होऊन जाईल. आपल्याला ऑफिसला तर कॅमेरा अलाउड नाही, मोबाईल नेता येत नाही. आहे खूप काही काही गोष्टी आहेत. हे बघा आमचा छोटा डॉन, आमची चमुली बघ कशी झोपलेली. बाबू किती शांत दिसतो, किती गोड दिसतो. ही आमची चमुली, ही फक्त झोपतानाच शांत दिसते आम्हाला, ही फक्त झोपताना शांत दिसते आम्हाला. बाकी ज्यावेळेस हा उठल त्यावेळेस आमच्या घरामध्ये असं महाभारत झाल्यासारखं युद्ध चालतं, इकडून तिकडं, हे फेक ते फेक, हे काढ ते काढ, एवढी बघ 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 बघ, प्रश्नावर प्रश्न, प्रश्नावर प्रश्न, कंटिन्यू प्रश्न विचारत राहतो. काय ते काय ते काय काय. आता आपल्यासाठी आता आपण रेडी तर झालेलो आहे. आता आपल्यासाठी तुमची वहिनी बनवती चहा. चहाची रेसिपी दाखवतो तुम्हाला. तिच्या हाताने गोड चहा बनवून पाजणार आहे ते आपल्याला. पण चहा अजून किती बाकी, चहा अजून उकळतोय, उकळी आलेली नाही त्याला.
आता आहे आपल्याकडे टाइम, तर आपण आजचा ब्लॉग आम्ही संध्याकाळी शूट करणार होतो, टाइम नव्हता, सकाळी लवकर निघलो होतो त्यामुळे. पण मग आता टाइम आहे आपल्याकडे, तर आपण म्हटलं करून घेऊ, सुरुवात करू. पुढे एक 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 टॉपिक भेटत जातो, आता सुरुवात करून घेऊ. आता चहा नाश्ता वगैरे तर भावना बघा, आता आपला चहा नाश्ता रेडी. आता आपल्याला चहा नाश्ता भेटलेला आहे. मग आपण दाखवतो तुम्हाला मी काय काय. दोन चपात्या आणि हा तुमच्या बहिणींनी बनवलेला गोड चहा. आता चहा नाश्ता करू आणि आपण निघू ऑफिससाठी. आज जर जमलं तर मी तुम्हाला माझ्या ऑफिसमधला दिवस दाखवेल की मला काय काम असतं, काय काम मी करतो त्या ठिकाणी. पण जमलं तर, नाही जमलं तर आपण त्याला व्हॉइस ओव्हर लावू.
पाहुणा जस्ट आत्ताच घराच्या इथे आलोय आणि परत चाललोय आता आम्ही बाहेर, जरा काम आहे.
पप्पा पप्पा याच्यावर पाणी कशाला टाकलंय?
हा बोल. कशावर?
याच्यावर.
त्याच्यावर पाणी टाकलंय ना, गाडी धुतली आपली म्हणून टाकले.
तिथं नक्कीच आहे.
आपली झाली ती. भावांनो आता फायनली आलो आता घरी. घरी आलो आता आपण. चला आता चाललोय घरी वरती. आणि हे बघा आमच्या ए भागो, सिर्फ भागने का काम करताय यहाँ पे. देख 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 देख, काय आलं काय आलं नाही येते. चल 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 चल. आणि हे बघा हा एक आमचा फ्रेंड, हा आमच्या चमूचा फ्रेंड आहे. दोघं जण, हे दोघांचा फ्रेंड आहे. चल बाई चल, बाय बाय कर त्याला, बाय बाय. चल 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 ना. हा काय नाही करत आहे, काय नाही करत आहे. आता चाललोय आम्ही. चल ना वर चल, नाही काय करत आहे ते, काय नाही करत आहे तो, काय नाही करत आहे. काय द्यायची? चपाती देतो त्याला. बोलो चलो देव हा बाई चपाती देऊ चल. हा बसतोय तो खाली. हा चल, हा चल चल आपण वर जाऊ. हा गेला आता त्या बुबूला चपाती द्यायची. देव देव थोड्या वेळाने जाऊन देऊ हा बाई.
खाली आहे.
हो चला पटापट चालायची. बघा तुम्ही चालतो कसं आहे बघा, हळू हळू. चलो चलो जल्दी चला. पडशील पडशील हळू, उडी नाही उडी नाही उडी नाही मारायची. आता चाललोय घरामध्ये आणि पार्सल पण घेतलेले आपण खायला. चमू काय घेतलं आपण खायला सांग, काय घेतलं पार्सल मध्ये? हा समोसा पावडा आणलेला आहे. चला का शूज का चलो पटापट पटापट चला. आज खूप टायर्ड झालेला आपण, टायर्ड खूप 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 लय काम होतं आज, खूप काम होतं ऑफिसला. जाम झालो आपण काम करून करून करून, जाम म्हणजे खूप जाम होऊन गेलो आज. लिटरली सांगतो तुम्हाला, खूप म्हणजे खूप जाम झालो आज. आलोय घरी आता, इथून पुढचं आपली दुसरी लाईफ चालू आहे ब्लॉगिंगवाली. आता इथून पुढं आपण ब्लॉग काढू आता, जसे जमतील तसे, जे काही जमते तेवढे ब्लॉग काढू, एडिट करू आणि उद्या तुम्हाला दाखवू. आता जातो मी फ्रेश वगैरे येतो, मग भेटतो तुम्हाला परत. चला तोपर्यंत बाय बाय.
भावना आता आपण झालोय रेडी आणि आता आपण रेडी होऊन जाणार आहे तुमच्या वहिनीला घेण्यासाठी. तिचा क्लासचा टाइम पण झालाय, साडेसात वाजले. आपण चाललो तिला घेण्यासाठी. फ्रेश वगैरे झालो आपण, चला जाऊ त्यांना घ्यायला. आपण मोबाईल वगैरे घेऊ, सगळ्या गोष्टी तिला घेऊन येतो. आणि हे बघा काय करतोय, हे बघ, काय कर काय करतोय,
हा? मला आपल्याला द्यायचंय.
कुठं जायचंय?
आई आईला द्यायला.
आईला घ्यायला नाही चाललो मी.
तर मग
नाही नाही नाही, मी सचिनच्या घरी चाललोय.
हा?
सचिनच्या घरी चाललोय मी.
कुठं सच्चीच्या घरी?
सचिनचं घर माहित नाही तुला? सचिनच्या घरी चाललोय मी.
सच्चीच्या घरी जेवायला.
हो हो, जेवायला चाललोय मी. हा जाय तू, चाचूकडनं लावून घेते.
जेवून जेवून डाली.
हा हो, जेवण करून घरी येतो मी. हा bye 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 bye
मला जायचंय.
bye bye. चलो तुम बाय बाय करो, बाय करा.
मला जायचंय.
तर चला आपण जाऊ खाली. नाही येऊ नको माझ्या मागे. हा चला आपण निघलोय घरातून, जाऊ पटकन घेऊन येतो. आणि बाई ये आपल्या मागे जा, वरती जा, वरती जा. ते भुकू बसलाय खाली.
नाही
मम्मी जा वरती.
नाही
हा पण मागा लागला आपल्या. जा वरती जा.
नो
अरे मी बाहेर चाललोय सचिनकडे. मग तू पण येतो का सचिनच्या घरी?
नाही. हं?
जाऊ घे तुला सचिनच्या घरी मी. मग तो ओरडतो ना सचिन तुला?
हं?
सचिन ओरडतो ना? हा जा वरती. ठेवतो मी, बाय बाय. हा चलो.
मला पैसे देऊन दे ना.
आता याला फाईव्ह स्टार खायची. आता येता येता घरी फाईव्ह स्टार दोन मिल्की बार आणले. आता त्याला फाईव्ह स्टार पण खायची. खायचं तर खूप शौकीन आहे ना, गोड खायला खूप आवडतं त्याला. तर चला तर पटकन गाडी चालू करू आणि जाऊ घ्यायला. कुठे गेली आपली ही गाडी? आपली गरीबाची गाडी. तिला लावली चाबी.
चला निघलो. तर आता आपण नवीनाला घेतलेलं आहे सोबत आणि चाललोय घरी. तुम्हाला सांगायचं विसरलो का आमच्या चमूला आता सोबत ना आणण्याचं कारण असं होतं, त्याला आम्ही सोडायला आलो होतो, त्यावेळेस थोडा ऍक्सिडेंट झाला, तो पडला त्याला, त्याच भीतीमुळे आपण त्याला आज आणलेलं. आणि आजपासून तो कधीच सोबत सोडायला येणार नाही. सोडायला पण नाही. भावना आला आता आता घरी आलेलो आहे. तर भावना आता आलोय घरी. मी घरात आल्याला बघाय काय काम लागलंय आपल्याला. हा बा, काय पाहिजे तुला? फाईव्ह स्टार नाही आणली मी आज. अरे नाही आणली, नाही आणली. फाईव्ह स्टार विसरलो ना मी आणायची. अरे विसरलो ना बाबू, खरं विसरलो ना मी, नाही आणली. इकडे इकडे नाही आणली, खरंच नाही आणली, नाही आणली फाईव्ह स्टार, विसरलो मी. हम्म? नाही ना, मी नाही आणली, विसरलो. थोड्या वेळाने घेऊन येऊ आपण. हा हं? चला हाय कर, हाय हाय हाय. इकडे ना, इकडे ना, इकडे माझ्या बाजूला आहे ना. हाय हाय. जेवण केलं का विचार केलं? काय खाल्लं तू? जेवायचं अजून? काय खाणार आहे आज? हा भाता? कसला भाता खातो? हा कोणचा भाता खातो तू? काय बाय करायचं बाहेर जेवण? हा मिल्की बार आताच खाल्ला ना आपण. फाईव्ह स्टार पण खाल्ली ना? नाही खाल्ली तिथले. चला मित्रांनो, आता आपल्या पप्पा घरी येणार आहेत गावावरून, तर बघू घरी आल्यानंतर भेटू त्यांना. घरी आल्याच्या नंतर खूप दिवस झाले, सहा सात दिवस झाले आलेले नाही ते. सात सहा सात नाही, दहा दिवस झाले असतील. दहा दिवसांपासून ते गावाला गेलेले. तर आल्याच्या नंतर बघू आपण. थोडं इमोशनल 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 झालेलं आहे सध्या. दहा दिवसांपासून बघितलं नाही ना त्यांना, येतील आता भेटतो, मन भरून. तर भावना आता पप्पा पण आले घरी, तुम्हाला दाखवतो मी. गाडी चालवत आणले ते चारशे साडेचारशे किलोमीटर टू व्हीलर चालवून आलेले. ते बघा कसे आले आता, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा किती किलोमीटर आले लांबून.
साडेतीनशे किलोमीटर.
साडेतीनशे, मी साडेचारशे. हे बघा कसे झाले बघा सध्या. कधी निघले ते सकाळी?
नाही हा?
कधी निघले ते?
सकाळी लवकर निघलो.
किती वाजता?
साडेआठ.
साडेआठला. हे बघा बघा तुम्ही. आणि हे बघा बाबाचं नातू. काय काय आणले?
अरे बाप, ओके, दिखाओ दिखाओ, जल्दी दिखाओ. चमुला का आणलं खायला आमच्या बाबांनी?
हा, काय नाही.
चमुला खायला का आणलं भाई?
वांग.
वांद वांद आणलं खायला.
काय हे काय हे?
विचार बाबांना काय काय आणलं बाबांनी.
ए पप्पा, हा डब्बा आहे, डब्बा.
डब्बा आहे, बोल. मला माहितीच नव्हतं बाई तो डब्बा आहे.
हा बा- बाबांनी खाल्ला.
खाल्ला बाबांनी डब्बा, बोल.
याच्यात काही नाहीये बाबा. हे काय?
काय गोळ्या आहेत बेटा माझ्या.
बोला.
तर भावना, आता पप्पा आलेले आहेत घरी.
दोन्ही आहे.
पप्पा आलेले आहेत आता घरी.
ऍपल आणले तुला, ऍपल.
तर आजचा ब्लॉग आपण इथंच संपवतो. आता जरा त्यांच्यासोबत बोलतो. खूप दिवस झाले त्यांना खूप दिवस झाले त्यांना खूप दिवस झाले त्यांना भेटलो नाही ना, दहा दिवस झाले. उद्या भेटू आपण आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच चांगल्या चांगल्या ब्लॉगसाठी रोहित मोरेला फॉलो करायला विसरू नका. बाय बाय, कल मिलते हैं अपने नए ब्लॉग में.